येणाऱ्या सोळा तारखेला संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रभारी बसवराजजी पाटील आणि सर्वच त्यांच्या सहकार्यांनी एक पक्षाचा मेळावा त्या ठिकाणी घेण्याचं नियोजन केलं होतं. मात्र या मधल्याच काळामध्ये नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक केल्या आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यामधल्या बऱ्याच ठिकाणी पक्ष एक ताकदीनं निवडणूक लढवत आहे. त्यामुळे आम्ही सगळे त्या कार्यक्रमात निवडणुकीच्या व्यस्त असल्यामुळं सोळा तारखेचा पूर्वनियोजनाचा कार्यक्रम होता, तो आम्ही पुढे ढकलला आहे. लवकरच आम्ही तो कार्यक्रम घेणार आहे. तर माझी सर्वच आमच्या माता भगिनी, सर्वच वडीलधारी बंधूंना आमचं विनंती आहे, पक्षाचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने चालू ठेवा. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये पक्ष फार अग्रेसरपणे काम करणार आहे आणि महायुतीच्या दृष्टीने एक चांगली वाटचाल आपला पक्ष करणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांनाच भेटीला लवकर येणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.